ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्त खास आजचा आपला टॉपिक आहे वारी म्हणजे नक्की काय, संतांच्या मते वारीचा अर्थ काय ह्याचा वेध घेण्याचा प्रयत्न आज आपण आपल्या व्हिडिओमधनं करूया. वारीचा शब्दशः अर्थ म्हणजे वारंवारिता. वारी म्हणजे भौतिकातून अभौतिकात, लौकिकातून अलौकिकात, बाह्यरंगातून अंतरंगात, स्वार्थातून परमार्थात आणि देहभावातून देवभावात लीन विलीन होण्याची जी यात्रा आहे त्याचं नाव वारी. आता पायी जाणं हा वारीचा बाह्यरंगाचा भाग झाला, पण वारी म्हणजे सातत्य, वारी म्हणजे निरंतरता, वारी म्हणजे अखंड करायची जी साधना आहे तिचं नाव वारी. वारी म्हणजे फेरा, वारी म्हणजे येरझारा जो आपल्या सर्वांचा चालू आहे. जन्म मरणाचा येरझारा, त्याचा फेरा आपला जो चालू आहे, ती जन्म मरणाची वारंवार होणारी वारी संपावी त्यासाठी ही वारी. जन्म मरणाते वारी, वारी वारी जन्म मरणाते वारी असं जे आपण म्हणतो. मग अतिशय दुःखदायक यातनामय असा मनुष्य जन्माचा फेरा चुकावा त्यासाठी निष्ठेने केली जाणारी जी यात्रा तिचं नाव वारी. आता ही वारी हे साध्य नसून हे एक साधन म्हणून वापरावं. जन्म मरण चक्राला भेदण्यासाठीचं साधन म्हणजे वारी. आता वारी कशासाठी, तर आपल्यासारख्या प्रापंचिकाला रानावनात, गिरिगुहेत किंवा जंगलात जाऊन देवाची तपश्चर्या करणं काही शक्य नाही. आणि हे जाणूनच आपल्या संतांनी आपल्याला नामस्मरणाची, भजनाची अतिशय सोपी, सुलभ, विना खर्चिक अशी वारी आपल्याला देऊ केली. वारी म्हणजे अंतरंग समृद्धीचा अलौकिक प्रवास. वारी म्हणजे ज्ञानात्मकतेकडून प्रारंभ झालेली यात्रा त्या विश्वात्मकापर्यंत पोचवणं म्हणजे वारी. त्याच्यानंतर अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा हा महामार्ग म्हणजे वारी. अंधाररूपी अंधाररूपी विकाररूप षड्रिपूंच्या जाळ्यातून सुटून भक्तीच्या ज्ञानात समाविष्ट करणारी ती वारी. त्याच्यानंतर संकल्प विकल्पांची वारी बंद होण्यासाठी केली जाणारी अशी वारी. ज्ञानेश्वर महाराजांना अभिप्रेत म्हणजे ते म्हणतायत की सरो कामक्रोधाची वारी, सरो अहंकाराची वारी. आता मी जे म्हणलं की वारी वारी जन्म मरणाते वारी, म्हणजे जन्म मरण चक्राची वारी संपवण्यासाठी ही वारी करायची. तर ती जन्म मरण चक्राची वारी कशी संपवायची ह्याचं लॉजिक आपल्याला परमपूज्याईंनी सांगितलेलं आहे. आता वारंवार जन्म घेण्यामागचं कारण संत सांगतायत की वासना, आणि त्या वासनेची मुलं म्हणजे तापटपणा, कुचकेपणा, अप्रामाणिकपणा, आळशीपणा, बेफिकीरपणा किंवा काय म्हणतो आपण एखाद्याचा द्वेष करणं, खोटेपणा, परकेपणा इत्यादी जे हे दुर्गुण आहेत तर त्याला परमपूज्याई वासनेची मुलं म्हणतायत. आणि त्या म्हणतायत की एकदा वासनेला जर मुळापासून ठार केलं तर वासनेची मुलं सुद्धा मरून जातात, म्हणजे हे दुर्गुण सुद्धा कायमचे समूळ त्याचं उच्चाटन होतं. कारण त्या वासनेशिवाय ते दुर्गुण जगूच शकत नाहीत म्हणे. आपल्याला जन्म घेणे लागे वासनेच्या संगे असं सांगितलेलं आहे. मग संतांच्या कृपेनी या वासनेचा एकदा समूळ नाश झाला की मग वारीचं काम उरलं नाहीये असं संत सांगत आहे. दिसायला जरी हे इतकं सोपं असलं तरी आपली गंमत कुठे होतीये माहितीये, की आपल्यामध्ये दुर्गुण आहेत ह्याचीच आपल्याला कल्पना नाहीये. आणि जोपर्यंत माझ्याकडून वाईट घडत आहे किंवा आधी घडलेलं आहे ह्याची कबुली आपण देवाला देत नाही तोपर्यंत देव आपल्याला सोडत नाही असं परमपूज्याई म्हणतायत. आणि तोपर्यंत जीवनात सतत आपल्या सर्वांना दुःख हे आहेच. मग तो कोणीही असो, लहान थोर, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, सुशिक्षित अशिक्षित, तो कोणीही असला तरी त्या भवरोगाच्या ज्या वेदना आहेत त्या सर्वांना सारख्याच आहेत.
आता तो भवरोग म्हणजे काय की ते दुर्गुण, आणि हे दुर्गुण घालवून पवित्र होण्यासाठी वारी करायची आहे असं आपल्याला परमपूज्य आई सांगत आहे. आता हे दुर्गुण गेले आणि आपण पवित्र झालो याचा मापदंड म्हणजे काय सांगू? भजता मुळासी सखये नाही कोणी बाप माये. हे जे काही भजन आहे ना, तर त्याची 7 कडवी जेव्हा आपल्याला ॲप्लिकेबल होतील तेव्हा आपण पवित्र झालो असं सगळ्यांनी समजा. आता परमपूज्य आईंना एकाने प्रश्न केलाय, परमपूज्य आई असताना सगुण रूपात, की माझे आजोबा 20 वर्ष आषाढी आणि कार्तिकीला पंढरपूरला जात आहेत. ते पंढरपूरला जाऊन चंद्रभागेत तासन तास पाण्यात उभे राहत आहेत, गळ्यापर्यंत पाण्यात बसत आहेत आणि असा 20 वर्ष गेले, 20 वर्ष त्यांचा हा नेम किंवा वारी चालू असून त्यांचा तापटपणा अजून का गेला नाही? घरी वारी करून आल्यावर ते माझे आजोबा कोणालाही वाटेल ते बोलतायत किंवा आमच्यावर रागवतायत किंवा ते शिवीगाळ करतायत. मग परमपूज्य आईंना त्या मुलाने प्रश्न विचारलाय की देवाच्या नावाने किंवा नेमाने हे सगळे दुर्गुण जर जातात असं तुम्ही म्हणताय, मग 20 वर्षाच्या वारीच्या नेमाने माझ्या आजोबांचा तापटपणा कसा काय गेला नाही? फार इंटरेस्टिंग प्रश्न आहे हा, सगळ्या आपल्या सगळ्यांना ॲप्लिकेबल आहे. त्यावर परमपूज्य आई म्हणतायत, क्या पानी में मलमल न्हावे, मन के मैल उतार पियारे. म्हणजे परमपूज्य आई म्हणतायत की दिवसातून 3 वेळेला काही आंघोळ केली, कोणी पाण्यात उभं राहिलं तरी मनातली जी घाण आहे ना ती त्याने जात नाही बरं. आणि मनातली घाण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत बाकी सर्व केलेली कर्म व्यर्थ आहेत. म्हणजे काय? पाप कर्म तन के नहीं छोडे, कैसे होय सुधार पियारे. आपलं पण अगदी तसंच आहे. भजनाला जायचं, देवळात प्रदक्षिणा घालायच्या, त्या आजोबांसारखं काही नित्यनेम वारी करायची आणि घरी जाऊन सुनेला वाटेल तसं बोलायचं.
घरी जातानाच, भजनाहून घरी जातानाच मैत्रिणींजवळ गॉसिपिंग करायचं, भजनातल्या घरातल्या लोकांचा द्वेष करायचा, खोटेपणाने वागायचं, परकेपणाने वागायचं. आणि असं 50 वर्ष जरी भजन किंवा नित्यनेम किंवा वारी केली तरी सुद्धा जोपर्यंत दुर्गुण जाणार नाहीत तोपर्यंत, सुधारणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या नेमाचं फळ मिळणार नाही आणि फळ मिळणार नाही तोपर्यंत दुःख दूर होणार नाही. मग संतांच्या मते एकदा दुर्गुणांना ठार केलं की वारीचं काम संपलं बर का. पूर्ण प्रेम लगा दिल में जब नेम का बंधन छूट गया, मग काही वारीचं काम नाही असं परमपूज्याई म्हणतायत. मग थोडक्यात वारी म्हणजेच वारंवारिता, म्हणजेच नित्यनेम, जो आपला सध्या टॉपिक चालू आहे तो, आणि त्या सर्वांची फलश्रुती म्हणजे पवित्र होणं आणि पवित्र झाल्यावर जीवाशिवाचं मिलन. मग एका जनार्दनी पूजा, देव भक्त नाही दुजा, अवघाची सद्गुरु राजा होऊन ठेला, होऊन ठेला. असं त्या परमात्म्याशी एकरूपता येण्यासाठी म्हणून वारी करायची आहे. आणि मी सर्व बंधू भगिनींना विनंती करू इच्छिते, आग्रह प्रेमाचा करू इच्छिते की आत्ता जो चातुर्मास येत आहे त्यातल्या 9च्या 9 एकादशा करण्याची वारी करा आणि ती वारी केल्यावर भजनांमध्ये काय बोध केलेला आहे त्याचं चिंतन मनन आचरण करून दुर्गुणापासून मोकळं होण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी ह्या चातुर्मास वारीच्या निमित्ताने करूयात. धन्यवाद.